Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत मुंबई ते अहमदाबाद दरम्यान धावणाऱ्या या बुलेट ट्रेनबाबतची काही महत्त्वपूर्ण माहिती दिली गेली आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी तीनशे किलोमीटर लांबीचा वायाडक्ट तयार झाला आहे. त्याशिवाय गुजरातमधील सुरतजवळ चाळीस मीटर लांबीच्या बॉक्स गर्डरचं काम सुरू झालं आहे. बुलेट ट्रेनच्या तीनशे किलोमीटर मार्गावरील दोनशे सत्तावन्न किलोमीटर मार्गाची निर्मिती ही फुल स्पॅन लॉन्चिंग तंत्रज्ञानाच्या आधारावर करण्यात आली आहे. त्यामुळे काम अधिक वेगानं झालं. या दरम्यान अनेक लांब नदी पूल, स्टील आणि पी एस सी ब्रिज आणि स्टेशन बिल्डिंगही बांधण्यात आले आहेत. आतापर्यंत या प्रकल्पामधील तीनशे त्र्याऐंशी किलोमीटर पी एस, चारशे एक किलोमीटर फाउंडेशन आणि तीनशे सव्वीस किलोमीटर गर्डर कास्टिंगचं काम पूर्ण झालं आहे. या बुलेट ट्रेनच्या मार्गावर एकूण तीन स्टेशन तयार होत आहेत. त्यातील सुरतमध्ये भारतातील पहिलं बुलेट ट्रेन स्टेशन जवळपास बांधून तयार झालं आहे. येथील उर्वरित काम वेगाने सुरू आहे. गुजरातमध्ये सुमारे एकशे सत्तावन्न किलोमीटर मार्ग जवळपास बांधून तयार झाला आहे. त्यामुळे पुढील वर्षापासून बुलेट ट्रेनची चाचणी सुरू होऊ शकते. तसेच दोन हजार एकोणतीसपर्यंत बुलेट ट्रेन ही पूर्णपणे सेवेत येऊ शकते. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये बुलेट ट्रेनसाठी खास डेपोही बांधले जात आहेत. सारं काही नियोजनानुसार पार पडलं तर पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला जपानमधील शिंकासेन ट्रेनचे डबे भारतात येऊ शकतात. तसेच ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत सुरत आणि बिलीमोरा स्थानकादरम्यान बुलेट ट्रेन चालवली जाऊ शकते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.